ग्रामीण भागातील कष्टकरी व शेतमजूर समाज प्रामाणिकपणे कष्ट करून आपल्या संसाराचा गाडा चालवत असतात. या समाजाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून सुरेश सासने यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. कष्टकरी शेतमजूर हाच ग्रामीण भागाचा महत्त्वाचा कणा असल्याचं प्रतिपादन श्री गुरुदत्त शुगरचे चेअरमन व कार्यकारी संचालक माधवराव घाटगे यांनी केलं. तेरवाड येथे महाराष्ट्र राज्य कष्टकरी शेतमजूर संघटनेचा जिल्हास्तरीय मेळावा संपन्न झाला. त्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून श्री घाटगे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोल्हापूर भाजपाचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर होते. पुढे बोलताना घाटगे म्हणाले, घरातील चांगल्या संस्कारातूनच संस्कारक्षम पिढी घडू शकते. त्यासाठी कुटुंबातील ज्येष्ठांचा पुढाकार महत्त्वाचा आहे. जीवनामध्ये पैसा हे जीवन जगण्याचं साधन असून ते अंतिम साध्य नाही. त्यामुळे प्रत्येकानं आनंदी व समाधानी जीवन जगलं पाहिजे. पश्चिम महाराष्ट्र राज्य शेतमजूर व कष्टकरी संघटनेचे अध्यक्ष सुरेश सासने म्हणाले की संजय गांधी श्रावणबाळ वृद्धापकाळ योजनेचे पेन्शन 1500 वरून 2500 रुपये करण्याचा महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं केला आहे. पेन्शन वाढीच्या या महत्त्वाच्या लढ्यामध्ये राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, गुरुदत्त शुगरचे चेअरमन माधवराव घाटगे यांची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कष्टकरी शेतमजूर यांच्यासाठी अनेक समाजोपयोगी योजना राबवून त्यांना आधार देण्याचं काम केलं आहे. यावेळी कार्यक्रमाला गुरुदत्त शुगरचे संचालक शिवाजीराव माने देशमुख, शिवाजी सांगले, विश्वास भालीगटे, पॅन्थर आर्मीचे संस्थापक संतोष आठवले, शोभाताई पांधारे यांच्यासह कष्टकरी शेतमजूर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
लाडकी बहीण योजना चालू केली, सर्व माता भगिनींना 1500 रुपयाची पेन्शन चालू केली. तसंच संजय गांधी निराधार विधवा यांची पेन्शन, वृद्ध व दिव्यांग योजना यांची पेन्शन होती संजय गांधी, ती 1500 वरनं 2500 रुपये केली. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना 60 वर्षावरील सर्व वृद्धांना महाराष्ट्रातील देशातील विविध धार्मिक स्थळांची यात्रा ती योजना काढली. त्याचप्रमाणे श्रावण बाळ निराधार योजना जी 1500ची होती पूर्वी, ती 2500 रुपयाची पेन्शन केली. महिलांना ST प्रवासामध्ये 50% सूट दिलेली आहे. तसंच अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाच्या योजनेतनं तरुण उद्योजकांना धंद्यासाठी 0% व्याजानं कर्ज पुरवठा केलेला आहे. त्याचप्रमाणे महात्मा फुले जीवनदाय योजनेअंतर्गत 900हून अधिक आजारासाठी 5 लाख रुपयांचा खर्च याच्यामध्ये समावेश केलेला आहे. तर हे सगळं होत असताना शेवटी राजकारणाचा उपयोग आपल्या समाजासाठी व्हावा आणि तुमचं जीवन जास्तीत जास्त वृद्धिंगत व्हावं अशा पद्धतीनं ह्या सगळ्या योजना भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून निश्चितपणानं एक चांगलं कार्य करतायत. मला थोडंसं की 2005चा महापूर, 2019चा महापूर, 2021चा महापूर, 2024चा महापूर, या महापुरात काम करत असताना 4-4, 5-5 हजार लोक आमच्या कारखान्यामध्ये 15-15, 20-20 दिवस होते. 1.5-1.5, 2-2 हजार जनावर होती, त्यांचं आम्ही पालन पोषण त्या काळामध्ये घेतलं. आणि राजवर्धननी सांगितलेला तो प्रसंग खरंच आहे. त्यावेळेला 2019ला पालकमंत्री होते चंद्रकांत दादा आणि 2-3 दिवसापूर्वी आमच्या कॅम्पला म्हणजे महापुरातला जो पूरग्रस्तांचा कॅम्प आहे, आमचा शिबिर आहे, तिथं कारखान्यावर त्यांनी भेट दिली होती. तिथलं ते विदारक चित्र चंद्रकांत दादांनी बघितलं होतं आणि त्यांनी जवळजवळ 15 ते 20 लाख रुपयाचा चेक एक डेप्युटी कलेक्टर मॅडमकडनं पाठवून दिला. तर माझी काही तब्येत बरी नव्हती म्हणून मी कोल्हापुरात होतो. माझ्या मुलग्याचा फोन आला मला, असा असा आहे, डेप्युटी कलेक्टर मॅडम म्हणतात की 20 लाखाचा चेक घ्या आणि पालकमंत्री चंद्रकांत दादांनी पाठवला. तर मी म्हटलं कसला चेक, काय काय विषय काय आहे? तर असं असं तुम्ही महापुरात जे काम करा लागलाय आणि ते सगळं तुम्ही स्वखर्चानं करा लागलाय आणि शासनाला वाटतं की याच्यामध्ये तुमचे पैसे न जाता आम्ही तुम्हाला शासनामार्फत हे पैसे आम्ही खर्च व्हावे आणि ह्याप्रमाणे. तर मी ताबडतोब म्हटलं त्या मॅडमना द्या डेप्युटी कलेक्टर. आणि त्यावेळेला मी सांगितलं की म्हटलं हे जे कार्य आहे हे पुण्याईचं गोरगरिबांचं काम आहे, आम्हाला तुमचा एकही रुपया नको आहे. आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटतो, 2005चा महापूर असेल, 2019, 2021, 2024 या सगळ्या महापुरात जो खर्च झाला तो शासनाचा एकही रुपया आम्ही घेतला नाही. का तर ती आमची पुण्याई होती. त्याच अनुषंगानं सुरेश रावांची आणि आमची जी वीण आहे, कुणाचं नात्या गोत्याचे संबंध नाही आहे का आणि कसले राजकीय संबंध नाही आहे, तर एक माणुसकी जोपणारा सुरेशराव आहे आणि मी पण माणुसकी जोपणार आहे. मला त्यांची हाक माझ्या कानापर्यंत आली आणि मी म्हटलं सुरेशराव, वृद्धाश्रम असू दे, शेतमजूर संघटनेचं काम असू दे, मी तुमच्या पाठीशी ठाम राहणार. आणि मी तुम्हाला सगळ्यांना आश्वासन देतो, शब्द देतो, सुरेशरावांच्या पाठीमागं निश्चितपणानं आम्ही हिमालयासारखं राहू. मी आहेच, राजवर्धन निंबाळकर आहे. कारण शेवटी कसं आहे, हे करत असताना.